बाबासाहेब पुरंदरेंचे चिरंजीव प्रसाद पुरंदरे यांनी हे एक ऑडिटोरियम केलं, ते आम्ही पाहत होतो. आणि आता जे भूमिपूजन केलं आहे थिएटर अकॅडमी आणि महाराष्ट्रीय मंडळाच्या वतीने एक तिथं नवीन इमारत होती आहे. हे आर्टिस्ट येतील, त्यांना राहण्याची व्यवस्था, हॉस्टेल, त्यांना सरावासाठी हॉल, याचं भूमिपूजन झालेलं आहे. आणि त्यामुळे एक ही संस्था जी आहे महाराष्ट्रीय मंडळ आहे, हे शंभर वर्षापूर्वीच आहे आणि ही थिएटर अकॅडमी पन्नास वर्षापूर्वीची आहे. त्यामुळे तुम्ही
तुम्ही मुख्यमंत्री असताना निधी दिला याला स्पेशल यासाठी.
निधी हा त्या त्यावेळेस निधी दिला तेव्हा मला वाटतं राजसाहेबांनीच त्यावेळेस सांगितलं होतं की ही संस्था जी आहे या संस्थेला आपल्याला मदत केली पाहिजे आणि चांगली संस्था आहे. बाबासाहेब पुरंदरेंचे आशीर्वाद, मार्गदर्शन लाभलेली ही संस्था आहे. त्यामुळे खरं म्हणजे ती महाराष्ट्रीय मंडळ जी आहे ती संस्था शंभर वर्ष काम करते आणि त्यांनी शा शारीरिक शैक्षणिक विद्यापीठ केलं देशातलं पहिलं, आणि पोलीस भरती आणि मिलिटरीमध्ये भरतीसाठी जी मुलं जातात मराठी त्यांच्यासाठी फार मोठं काम करतायत. त्यामुळे या संस्थेला, चांगल्या संस्थांना सरकारने मदत केलेली आहे. मी मुख्यमंत्री असताना अनेक संस्थांना मदत केलेली आहे, त्यातली एक चांगली संस्था आहे. आणि त्यामुळे या संस्थेच्या मागं जसं राज ठाकरे साहेब उभे आहेत तसंच सहकार्य करायला मी देखील या ठिकाणी उभा आहे. आणि म्हणून आज हे भूमिपूजन झालंय, बाकी राजकीय चर्चा काही नाही.
साहेब, पालकमंत्री पालकमंत्री पदा पालकमंत्री
साहेब साहेब चर्चा अशी सुरू आहे, मिशन टायगर, मिशन टायगर सुरू आहे,
चर्चा आहे, पालकमंत्रीपदाची चर्चा
पदावरनं पण जर पालकमंत्री
मिशन टायगर सुरू आहे
पालकमंत्री संपत नाहीये,
पदावरनं
सध्या.
त्यामुळे तुम्हाला दिल्लीला जे आहे ते जावं लागतं अशी चर्चा आहे.
पालकमंत्री पालकमंत्री पदावरनं आपण जर बघितलं तर
मिशन टायगर काय?
मिशन टायगर सुरू आहे.
सागर
माजी आमदार काही संपर्कात आहेत शिवसेनेतून प्रवेश
अरे बाबा ऐका, तुम्ही एक लक्षात घ्या,
मला एलसीडी बघून दे माझी.
हे
आम्ही
सागर सागर
सागर माझा
अरे
जेव्हापासून बाळासाहेबांच्या विचाराचं
जीचा फोन घे.
सागर, अरे मला एलसीडी बघून दे.
सरकार स्थापन केलं त्या दिवसापासून हा प्रवेशाचा ओघ सुरू आहे.
ए सज्जाद, अरे इकडे नको येऊ काहीतरी.
आता दररोज लोक महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यातून, तालुक्यातून, मग नगरचे काल पण अहिल्यानगर, आपल्या नगरचे महापौर बारा नगरसेवक आले, मुंबईचे नगरसेवक आले, मुंबईचे जवळपास पंचेचाळीस नगरसेवक उबाठाचे शिवसेनेमध्ये दाखल झाले आतापर्यंत.
अरे मला बघून दे ना जास्त. नको बघू. केबल
तुम्ही आता नवीन काय मिशन काढलं?
धंगेकरांनी भेट घेतली काल तुमच्या.
मोठे मोठे जे नेते आहेत, आमदार आहेत,
अरे बाबा मला ऐका,
माजी आमदार पुण्यात
पडलेले, ते सगळे काय सगळे आता शिंदे साहेब तुमच्या संपर्कात आहात, भेटतायत तुम्हाला.
महादेव बाबर धंगेकर.
आता मला भेट कोणी भेटू शकतो. मी राज्याचा उपमुख्यमंत्री आहे, नगरविकास मंत्री आहे, हाऊसिंग मंत्री आहे, त्यामुळे माझ्याकडे कामं
रोहन बूम थोडा पुढे घे ना.
पक्षाचे प्रमुख साहेब.
असतात. हो, कामं असतात, त्या कामासाठी ते येतात. आणि जे मी असं कधी दुजाभाव केलाय का? मी मुख्यमंत्री असताना सगळ्या पक्षाचे लोक मला भेटायचे, कसे भेटतात?
विचार विचार
आता का तुम्हाला शंका आताच का येऊ लागली?
साहेब, आता पक्षप्रमुख
पुण्यात ताकद वाढवली
ताकद वाढते,
पक्षप्रमुख साहेब, तुम्ही
शहराध्यक्षांनी, ताकद वाढवली पुण्यात.
एकीकडे
नाना
पक्षप्रमुख म्हणून आता
विरोधक
भानगेंनी ताकद वाढवली.
भूमिका जास्त घेतली.
आता सक्षम राहिलेले नाहीत आणि त्यात
पुण्यामध्ये शिवसेना मजबूत आहे, आणखी मजबूत आहे.
साहेब, पक्षप्रमुख
साहेब साहेब साहेब
पालकमंत्री पदाचा तिढा जो आहे तो सुटत नाहीये, महाराष्ट्रात
रायगड रायगड
रायगडचं पालकमंत्री
सुटत नाहीये, म्हणून आपण परत दिल्ली दरबार.
राय- रायगडचा पालकमंत्री.
पालकमंत्र्याचा तिढाही सुटेल, सगळं सुटेल.
G B S.
तुम्ही काही काळजी करू नका.
जीबीएसचे चार रुग्ण
तुम्ही रोज नवीन नवीन बातम्या देता आणि नवीन नवीन तिढे निर्माण करता.
नाही सर, साहेब, आज रायगडच्या पालकमंत्री पद
त्यामुळे आम्ही तुम्हाला एक सांगतो, सर्व तिढे तुम्ही आता सरकार स्थापन होण्यापूर्वीपासून तुमचे तिढे सुरू होते, ते राहिले का काय? मंत्रिमंडळ झालं, शपथविधी झाला, सगळं झालं, सगळं होईल. आम्हाला पदापेक्षा तुम्हाला मी सांगतो, या महाराष्ट्रातल्या जनतेची सेवा करायची आहे, या महाराष्ट्रातला जन महाराष्ट्राला पुढे न्यायचं आहे विकासाच्या मार्गावर.
ते मागे घे ना, मागे घे ना, मागे घे.
जो विकास अडीच वर्ष आम्ही केला तो अधिक वेगवान पद्धतीने करायचा आहे. आणि म्हणून आम्हाला पदांपेक्षा जनतेची नाळ महत्वाची आहे.
ए रे, हलू नको रे.
जनतेची मला काय मिळालं यापेक्षा महाराष्ट्रातील जनतेला काय मिळणार.
ए सध्या हलू नको.